आज आपण शिलाँग शहराच्या या टेकडीच्या प्रदेशात आहोत. या खासी टेकडीचा हा माथा आहे. या खासी टेकडीच्या समोर म्हणजेच उत्तरेला आपल्याला शिलाँग शहर दिसतंय आणि हे शिलाँग शहर या खासी टेकडीपासून उत्तर उतारावर आहे. याच्या विरुद्ध दिशेला माझ्या या डाव्या हाताला म्हणजे दक्षिण उतारावर चेरापुंजी आणि मौसिनराम ही दोन ठिकाणं आहेत. या खासी टेकडीला बंगालच्या उपसागरावरून येणारे वारे अडतात आणि त्याच्यामुळे माझ्या या डाव्या हाताला मौसिनराम आणि चेरापुंजी जे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे त्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो. साधारणतः पंधराशे सेंटीमीटरच्याही पेक्षा अधिक पाऊस पडतो. हे वारे बंगालच्या उपसागरावरून येणारे मान्सून वारे या टेकडीला अडल्यानंतर याच्या या दक्षिण उतारावर प्रचंड पाऊस पडतो या डाव्या हाताला. आणि इकडे मात्र या ठिकाणी खाली जे आपल्याला शिलाँग शहर दिसतंय त्या शहरापर्यंत हे वारे जेव्हा पोचतात तेव्हा त्यांची बाष्पधारण शक्ती कमी होते आणि या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे शंभर सेंटीमीटर इतकं आहे. जे भौगोलिक आपण शिकतो, भूगोलाच्या पुस्तकात शिकतो, त्याचा प्रत्यक्ष अनुभूती या ठिकाणी आम्हालाही आली. आम्ही जेव्हा या शिलाँग शहरामध्ये दोन तासापूर्वी होतो तेव्हा तिथे घामाच्या धारा लागल्या होत्या आणि आज या ठिकाणी आम्ही दोन तासानंतर या ठिकाणी आल्यानंतर आज इथे कुडकुडणारी थंडी आहे. एवढा प्रचंड जसा तापमानात फरक दिसला तसाच प्रकारचा पावसामध्ये सुद्धा हा फरक आहे. या ठिकाणी आपल्याकडे या पारंपरिक वेशामध्ये जे बसलेले आहेत ते सर्व मुंबईचे शिक्षक आहेत. इतिहास, भूगोल, संस्कृत असे वेगवेगळे शिकवणारे शिक्षक आहेत. या हा पारंपरिक वेश हा खासी टेकडीच्या प्रदेशामध्ये राहणाऱ्या ज्या मागास जमातीचे लोक आहेत तो हा वेश परिधान करतात. नेहमी नाही, सण आणि उत्सवाच्या दिवशी अशा प्रकारचा पोशाख त्यांचा आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी हे जे दोन आपले शिक्षक आहे त्यांनी पगडी सुद्धा घातलेली आहे. आपल्याला नेहमी माहीत आहे की पंजाबी लोक भारतामध्ये पगडी परिधान करतात, पण तुम्हाला आज नवी माहिती देतो की या खासी टेकडीच्या प्रदेशात राहणारे जे या ठिकाणचे मूळ लोक आहेत ते सुद्धा या त्यांच्या सणाच्या वेळेस पगडी परिधान करतात. ही एक नवीन गोष्ट आपल्याला सगळ्यांना व्हिडिओ पाहणाऱ्यांना समजणार आहे. या ठिकाणी Mallikarjun Yadav madam, Swami madam, Walke madam, Jadhav madam, Shinde madam, Bhandarkar madam, Shinde madam, या पोळ मॅडम, इकडे देवरे मॅडम आणि जाधव सर आहे. दुसरे जे काही पोशाख परिधान केलेले सरांनी पोशाख बदललेले आहे. स्वामी सर, महाजन सर, व वाडेकर सर, त्याच्यानंतर पोळ, शिंदे, भांडारकर सर आणि चव्हाण ताई हे सगळे या ठिकाणी आहे.
तिकडं वाडेकर मॅडम राहिल्या तिकडं.
अ, वाडेकर मॅडम सुद्धा या ठिकाणी आपल्या सहभागी झालेले आहे. हे शिलाँग शहर जे आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. हे सर्वात जास्त वेगाने शहरीकरण झालेलं दहा वर्षातलं भारतातलं एक शहर म्हणावं लागेल. एक चौदा पंधरा वर्षापूर्वी या शहराची लोकसंख्या साडेतीन लाख होती, आता ती साडेपाच लाख झाली आहे. एकूण मेघालयाची लोकसंख्या तेहतीस ते पस्तीस लाख आहे, त्याच्यापैकी चौदा ते पंधरा टक्के लोकसंख्या या एकट्या शहरामध्ये राहते. साधारणतः जर आपण त्याचं क्षेत्रफळ पाहिलं तर पंचवीस किलोमीटर परिसरामध्ये हे शहर या टेकड्यांमध्ये वसलेलं आहे, दूर दूरवर पसरलेलं या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण सर्वजण इतिहास भूगोलामध्ये जे शिकतो त्याचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी शिक्षक घेतात आहे आणि म्हणून शिक्षकांनी भारत फिरलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं आहे, शिक्षकांनी सगळ्या भारतामध्ये फिरलं पाहिजे, तर ते आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्यात चांगल्या गोष्टी सांगू शकतील. आणि म्हणून माझी विनंती आहे की हे व्हिडिओ पाहणारे जे जे शिक्षक आहे सगळ्यांनी अशाच प्रकारे नैसर्गिक, सांस्कृतिक, भौगोलिक, ऐतिहासिक भूदृश्यांचा अनुभव घ्या. आणि आज आमची ट्रिप या ठिकाणी खूप सफल झाली, अजून संपली नाही, अजून पुढे पुढे जाणार आहोत आम्ही. आणि दिवाळीच्या सुट्टीतली ही आमची ट्रिप आम्ही चोवीस तारखेला सुरू केली, दोन तारखेपर्यंत असंच भारतातल्या अजून एक दोन राज्यांमध्ये आम्ही फिरणार आहोत. आपल्याला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार. Thank you.